मागच्या महिन्यात मी काही इथल्या खासदाराची एक स्टेटमेंट ऐकली होती. क्रिकेटच्या खेळामध्ये म्हणतात पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कूल असतो. कॅप्टन कूल असल्यानंतर म्हणे आपल्याला त्याचा स्पर्धा जिंकता येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेता येतात, अशा बऱ्याचशा वल्गना त्यांनी केल्या. भरत शेठ या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे. मी त्यांना आज या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे, धोनी हा कूल कॅप्टन नक्कीच होता, परंतु धोनीबरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेयर त्या ग्राउंडवर उभे होते ते अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर त्याच्याबरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडू जे आपल्याबरोबर असतात त्या आपल्या खेळाडूंनासुद्धा तेवढंच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय नाही देणार. आणि मी त्या नेत्यांना, खासदारांना या ठिकाणी सांगेल की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चाललात, पण मुलगी पण माझीच खेळाडू, पोरगाही माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे रायगड जिल्ह्यात, तर असं का होणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत, त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस. पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता. परंतु आपल्याला जे मिळालं कप्तानपद, मग मात्र चांगला खेळाडूसुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेला तर चालेल, त्याचंसुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव न आलं पाहिजे. अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेलात तर आपण क्षणिक त्या ठिकाणी सुख घेऊ शकता, परंतु पुढील कालामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला येतील. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा आहे. या रायगड जिल्हा आपल्या सगळ्यांना इतिहास आहे रायगड जिल्ह्याचा माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीचा आदर्श घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळे म्हणून या मतदारसंघामध्ये, या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. शिवसेना ही वाढली अशीच वाढलेली नाहीये. शिवसेनेने जो भगवा खांद्यावर घेतला तो संतांचा भगवा ध्वज वंदनीय बाळासाहेबांनी खांद्यावर घेतला आणि बाळासाहेबांचा भगवा, शिवसेनेचा भगवा ध्वज आम्ही रायगडच्या तिन्ही मावल्यांनी खांद्यावर घेतला.
आणि म्हणून आपण सगळ्यांना माहिती आहे, छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल. संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबानी संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड जिल्ह्याच्या या भूमीमध्ये जे कार्य उभं केलेलं होतं हे कार्य संपूर्ण महाराष्ट्र रायगड जिल्ह्यासाठी नव्हे, महाराष्ट्रासाठी नव्हे, देशासाठी नव्हे, तर जगभरातील असणाऱ्या राष्ट्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतलेला आहे. आणि म्हणून संतांनी जी उपाधी दिलेली आहे की या भूमंडलाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म हिंदू धर्म राहिला काही तुम्हा कारणे. आज या राज्यामध्ये, या देशामध्ये आज हिंदू धर्म राहिला असेल तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे राहिलेला होता. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आमच्याशी तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण तुम्ही सुरू केलेलं आहे त्या राजकारणाला आम्ही भीक घालत नाही हे जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगतोय. आजही जरी लोकशाही राज्य असेल, आजही छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही काम करत आहोत, परंतु आजची परिस्थिती आपण पाहिली. छत्रपती छावा चित्रपटामध्ये दाखवलं आपल्याला की औरंगजेबाचं स्थान कुठं दाखवलं होतं? अकलूज. महाराष्ट्रातलं असणारं अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचा औरंगजेब कुठे? तर सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, karjat मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, दिलेला शब्द पाळतो, गद्दारी आमच्या रक्तात नाही. परंतु तुम्ही पाठीत वार करण्याचा प्रयत्न कराल तर मात्र आम्ही समोरून वार करून, ज्यावेळेला समोरून वार करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आमचा रायगडचा मावला भरत शेठ अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे. तोपर्यंत हे मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आज याच ग्राउंडमधून सांगतोय की भरत शेठ यांना रायगडचे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही आमची शपथ सगळ्या दोन्ही आमदारांची आम्ही भरत शेठ बरोबर आहे. त्यामुळे आम्ही महायुतीमध्ये काम करत असताना युती धर्म आम्ही पाळत आहोत, आपणही त्याची जाणीव ठेवावी आणि या रायगडच्या राजकारणामध्ये सहभाग दाखवावा.
सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीररित्या निषेध मी या ठिकाणी करतो. गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी अहोरात्रपणाने काम करत आहेत. ते कालचे आलेले पिल्लावळ, गद्दारीचे पिल्लावळ तर अशा प्रकारे जर वल्गना करत असतील, जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ. खरं तर ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेंच्या कर्जतमधनं सुरू झालेली आहे, त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केविलवाणी तो करतायत, आपण पहा, मी तुम्हाला फक्त आदित्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि ते पण पुरावे नाही देतो. हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत. मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो. आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो. मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेने त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल, एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे. थोरवेनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंनी जर काम केलं नसतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणे साहेब अजून मागे गेले असते. स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोरवे हा मागे आहे, हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वालगांना करावे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.